मी मुंबईमध्ये एकोणीशे शहाऐंशी पासून या ठिकाणी येतोय आणि तीस पस्तीस वर्षापासून या आकाशवाणीच्या कॅन्टीन मध्ये आम्ही लंच किंवा जेवण त्या ठिकाणी घेत असतो काल रात्री सुद्धा मी नेहमी वेळेवर दहा वाजता एक दोन चपाती डाळ आणि राईस याची मी ऑर्डर त्या ठिकाणी दिली आणि ऑर्डर आल्यानंतर मी एक घास खाण्याबरोबर मला वाटतं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे आणि दुसऱ्या जेवणाचा घास घेतल्याबरोबर मला ओमॅनिक त्या ठिकाणी झाली आणि कमांडिंग झाला बरोबर मी आहे तशा अवस्थेमध्ये कॅन्टीन मध्ये आलो आणि त्या कॅन्टीन मधल्या मी विचारलं की बाबा तुम्हाला जेवायला कोणी दिलं त्या लोकांना जरा बोलवा आणि त्या लोकांना बोलवलं मी त्यांना त्याच्या मी स्मेल दाखवला आणि स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणतो हे बहुत गंदा आहे मग मी मॅनेजरला बोलवलं त्याला दाखवलं जेवणारी आठ लोक होती त्यांना दाखवलं सगळ्यांनी सांगितलं की हे निकृष्ट नाही हे सडलेलं खुदलेलं जेवण आहे आणि त्याच्यामुळे ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली यापूर्वी या कॅन्टीन मध्ये पंधरा पंधरा दिवसाआधीच नॉनव्हेज द्यायचं अंडी पंधरा पंधरा दिवसाची चार चार पाच पाच दिवसाच्या भाज्या या संदर्भात मी एमडी कडे तक्रार केली मी फूड अँड ड्रग्ज विभागाला तक्रार दिली एव्हन त्या मालकाला समजेल त्या भाषेत समजून सांगितलं मराठी सांगितलं हिंदी सांगितलं इंग्लिश सांगितलं आणि शेवटी हात तोडून सांगितलं की कृपा करून मराठा त्या लोकांच्या जीवाशी खेळू नका आमदाराच्या जीवनाशी खेळू नका आणि या कॅन्टीन मध्ये आज जर आपण विचार केला तर दिवसाला अधिवेशनाच्या काळात दहा हजार ग्रामीण भागातले अधिकारी असतील कर्मचारी असतील शेतकरी असतील पक्षाचे कार्यकर्ते असतील हे येतात आणि शासकीय कॅन्टीन आहे म्हणून आपल्याला जेवण स्वस्तात मिळेल या वर्षापासून सारखा कॉन्ट्रॅक्ट मॅनेज करून दिला जातो कोणाचा कोणा अधिकाऱ्यांचे साठवलोट आहे हे मला सांगता येणार नाही पण त्याची मुजळी एवढी वाढली की कोणाच्या ता, ताटामध्ये चिपकिली निघते कुठे उंदी निघतो त्याच्या किचन मध्ये पाल्या तर तिथे थांबत आज माझ्या मी काय काल घटना घडली त्याच्यानंतर सोशल मीडियावर किंवा मला फोन करून प्रत्येक जण सांगून आला की आमच्यासोबत त्या ठिकाणी असं घडलेलं आहे पत्रकार देखील सांगतात की इथं जेवण चांगलं करायला मिळत नाही आणि त्याच्यामुळे ही माझी कालची रिॲक्शन शिवसेनेच्या फैल मध्ये होती आज काही उपाट्याच्या संजय राऊतने माझ्या टीका करायचा प्रयत्न केला की ही यांची दादागिरी पण दहा वर्षापूर्वी राजन बिचारे ज्या वेळा दिल्लीमध्ये च्या कॅन्टीन मध्ये त्यांना जेवायला चांगलं मिळालं नव्हतं तेव्हा त्यांनी तिथला कॅन्टीन मधला जो बेटर होता त्याच्या तोंडामध्ये पोळी कुमून त्याला मारलं होतं तेव्हा या संजय राऊत दिसलं नव्हतं का म्हणजे तुमच्या सोबत झालं तर तुम्ही काय प्रतिक्रिया दिली तर ती चांगली आणि आम्ही काय रिॲक्ट झालो तर आम्ही त्या ठिकाणी दादागिरी केली ही जी दुटप्पी भूमिका आज या उपटाची आहे तर त्याचा त्याची काय मी परवा करत नाही मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही मी विधान भवनामध्ये आज अध्यक्ष मोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे जेवण मी ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये मी आता नरेशे झिरवळ साहेबांना भेटून आलो त्यांना सांगितलं की याच्यावर आपण कारवाई करा त्यांनी सांगितलं की यापूर्वी मी तीन महिन्याआधी दोन तीन महिन्यापूर्वी याचा टेस्ट घेतल्या पण आतापर्यंत रिपोर्ट आला नाही अशा प्रकारे जर रिपोर्ट अधिकाऱ्याकडे येत नसेल तर हे आपल्या सगळ्या लोकांच्या जेवणाशी खेळणे रात्री त्या समितीचे चेअरमन त्यांना देखील मी फोन केला एमडीला मी त्या ठिकाणी फोन केला आणि जी सगळी व्यथा ती त्या ठिकाणी मांडली आणि आज महाराष्ट्रभर ज्या प्रतिक्रिया उमटून आल्या की हे जे या ठिकाणी जेवण मिळतं हे निष्कृष्ट दर्जाचं आहे

तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार कोण आहे मला मला मराठी अमारीच्या वादात जायचं नाही पण मला वाटते साऊथ इंडियन लोकांकडे जा कचरा देवी सारखा पाहून आलो खिला रहा हो तो मैं इसकी पूजा करूंगा बाला साहब ने ये नहीं सिखाया हमको बाला साहब ने हमको सिखाया इसलिए संजय राउत को पूछिए कि राजन ने क्या किया था दस साल पहले दिल्ली में जब एक बेटर ने उनको रोटी का खाना परोसा था वो खाना ठीक नहीं था तो उसके मुंह में रोटी मार के वो खालता नहीं उनके वो हटा के उनको मारा था जब संजय राउत कहाँ गए थे आणि ज्या ज्या वेटरच्या तोंडामध्ये त्यांनी फोळी कोंबली होती त्या मुस्लिम रोजा होता त्याचा रोजा तुम्ही तोडला होता त्याचा तोंडामध्ये अंडा खोचून मी तर काही असं केलं नाही मी त्या समितीच्या अध्यक्षाला पण आधी फोन केला की तुम्ही फक्त केवळ आमदारच नाही त्या कॅन्टीन मध्ये येणारा प्रत्येक कोणी असो तो पत्रकार महोदय असतील आमदार असतील अधिकारी कर्मचारी का पक्ष या संदर्भात या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे आता तुम्ही सगळं जगासमोर एवढं मीडियाने आणलं की प्रशासनाने स्वतः दोन या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे